हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण सुखात असाल, आनंदात असाल श्री स्वामी समर्थांच्या कृपेने, अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आज मी जी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे ना, ती नारळी भात आपण कसा करतो ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे माझी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सोपी अशी आहे, अगदी कुकरच्या दोन शिट्यांमध्ये ही रेसिपी होते. हे एक झालं आणि दुसरं असं की मी तुम्हाला वरण दाखवणार आहे, अगदी थोडक्यात वरण दाखवणार आहे. म्हणजे आम्ही कशा पद्धतीने वरण तयार करतो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आता मी हे कुकर ठेवलेला आहे, छोटा कुकर आहे हा, आणि त्याच्यामध्ये मी आता हे तूप टाकत आहे. हे तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण लवंग, वेलदोडे आणि दालचिनी असं टाकणार आहोत. वरण मी तुम्हाला का दाखवते, कारण आम्ही वरण जरा जरा वेगळ्या पद्धतीने करतो, हे एक आहे. आणि वरण आम्ही जी दुसरं टोमॅटो, मिरची, खोबरं वगैरे इतर जे पदार्थ टाकून आपण जे वरण क डाळ करतो त्याला आम्ही डाळ असं म्हणतो. बरेच जण त्याला वरण असं म्हणतात, पण ॲक्च्युली ती डाळ असं आम्ही त्याला म्हणतो. आणि वरण वेगळ्या पद्धतीत केलं जातं, त्याच्यामध्ये त्याला फोडणी दिली जात नाही, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचे मसाले टाकले जात नाही, मिरची किंवा टोमॅटो काहीही टाकलं जात नाही, फक्त त्याच्यामध्ये हिंग आणि जर देवाला नैवेद्य दाखवायचा नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये हळद टाकतो. तर हे काजू आणि बदाम आहेत, लवंग, वेलची, अख्खी वेलची आणि दालचिनी, आणि हे सगळं आता मी एकत्र टाकलेलं आहे तूप ताप तापल्यानंतर. हा गूळ मी चिरून ठेवलेला आहे आणि हे एक वाटी तांदूळ आहेत, मी तुकडा बासमती घेतलेली आहे आणि हे तेवढीच एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, नारळ, ओला नारळ. आणि आता यामध्ये मी आता हा गूळ ओतणार आहे. हा गूळ थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे त्याला पाणी परत पाणी सुटेल. आता पाणी सुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे बघा पाणी सुटलंय, कारण तो थोडा हे होतो, आतमध्ये शिजतो की लगेच त्याला पाणी सुटतं. आता त्याच्यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. खोबरं एक वाटी, गूळसुद्धा एक वाटी. तुम्ही थोडा गूळ कमी घेतलात तरी चालेल, जर तुम्हाला गूळ कमी आवडत असेल तर किंवा गोड कमी हवं असेल तर. आपण आता हे नारळाचा ओला नारळ टाकलेला आहे, खवलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि ताजा ताजा हा ओला नारळ आहे. आणि हे आता मी तांदूळ टाकत आहे. तांदूळ टाकून झाले की आपण ते परतून घ्यायचं आहे सगळं मिश्रण हे व्यवस्थित. एकदम सोप्या पद्धतीने मी हा भात करते, नारळी भात. छान असं परतून घ्यायचं आहे अगदी मस्त पद्धतीने. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भरपूर जणांना शेअर करा माझा व्हिडिओ. आता मी हे पाणी घालते आतमध्ये. पाणी जेवढे वाटे आपण तांदूळ घेतलेले असेल ना त्याच्याबरोबर दुप्पट पाणी घालायचं. अगदी आपला भात बरोबर शिजतो, म्हणजे जास्त सळसळीत पण होत नाही आणि जास्त चिकचिकीतसुद्धा होत नाही. अगदी व्यवस्थित हा भात शिजून येतो. जेवढं आपण तांदूळ घेतलं असेल म्हणजे जेवढे वाट्या तांदूळ घेतलेलं असेल तेवढंच पाणी घालायचं. आणि मी आता ही वेलची घातलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आणि आता आपण चवीपुरते थोडंसं मीठ पण घालायचं आहे. हां, थोडंसं मीठ मी इथे घातले, थोडी चव छान येते. कोण कोण अख्खं खोबरं म्हणजे खवलेलं खोबरं न टाकता नारळाचं दूध काढतात, म्हणजे मिक्सरला लावायचा नारळ आणि ते व्यवस्थित पिळून घ्यायचं आणि ते ह्याच्यामध्ये घालतात. तसं केलं तरी चालेल. मी तशा पद्धतीने कधी करून बघितलेला नाही आहे. आणि हा मी आता कुकर लावते इथे. आणि त्याच्यानंतर मी हे वरण करते. ह्याला आम्ही वरण असं म्हणतो. मी कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी हळद आणि हिंग आणि जिरं घातलेलं. आणि आता हे मी एका पातेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मीठ घातलं आता. आणि परत मी थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घालणार आहे. आणि नंतर वरून आपण तूप घालायचं असतं आणि परत जेवताना आपण वरून तूप घ्यायचं. अतिशय सुंदर लागतं हे वरण. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा मसाला वगैरे घालायचा नाही किंवा हळद घालतो तेवढीच, मिरची वगैरे काही किंवा मोहरीची फोडणी वगैरे असं काही देण्याची गरज नाही आहे. तेल घालाय, तेलाची फोडणी वगैरे देण्याची गरज नाही, म्हणजे आम्ही तसंच करतो आणि त्याला फोडणी वगैरे देण्याची गरज नसते तेलाची. आणि ह्याला आम्ही वरण म्हणतो. आणि जे दुसरं आपण टोमॅटो, मिरची किंवा मोहरीची जी फोडणी वगैरे देतो आम्ही, त्याला आम्ही डाळ असं म्हणतो. तुम्ही काय म्हणता या पद्धतीला किंवा या पद्धतीने तुम्ही वरण करता का किंवा तुम्ही वरण कशाला म्हणता? हे बघा, हे आता मी तूप घालते. तर तुम्ही वरण कशाला म्हणता, कोणत्या पद्धतीला म्हणता ते मला कमेंट करून नक्की सांगा. ॲक्च्युली ही जी रेसिपी आहे ना, नारळी भात, वरण, त्याच्यानंतर मी भेंड्याची भाजी केलेली, असं जे हे जे सगळं माझं जेवण होतं ते रक्षाबंधनला मी केलेलं होतं. पण काही कारणास्तव मला व्हिडिओ एडिट करता आला नाही, म्हणून मी आज शेअर करते हे सर्व तुम्हाला. तर माझ्या वरणाला आता उकळी येते मस्त, खूप छान वास येतोय हिंगाचा. त्याच्यामध्ये जिरं पण घातलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान असा स्मेल येतोय, खूप मस्त. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि एका बाजूला आपण कुकर बघतोय. आणि हा बघा नारळी भात माझा तयार आहे. फक्त दोन शिट्या केलेल्या मी. हा बघा, हा चिकट नाहीये. आत्ता आत्ताच दोन शिट्या झाल्यात, आत्ताच थंड झालाय कुकर आणि उघडलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असा दिसतोय. पण हा छान झालेला आहे. थोडा चिक चिकट चिकट वाटेल तुम्हाला, कारण त्याच्यामध्ये गूळ असतो. फक्त तांदूळ असला की सळसळीत खळखळीत असा भात होतोच. तर मी आता परत झाकण लावून ठेवते.
ओके, तर हे माझं आत्ता छानसं प्रेझेंटेशन, जसं जमलं तसं मी सजवलेलं आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की like आणि शेअर करा.